नमस्कार प्रेक्षक हो, मी राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात इंडिया आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांचे नाव निश्चित होऊन जवळपास महिना उलटून गेला तरी अद्याप राऊत यांचा प्रतिस्पर्धी असणाऱ्या शिंदे शिवसेना भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महायुतीच्या उमेदवाराच्या निश्चितीवरून अद्यापही अनिश्चितता आहे. इंडिया आघाडीचे उमेदवार विद्यमान खासदार विनायक राऊत यांनी आपल्या मुख्य प्रचार कार्यालयाचं उद्घाटन सुद्धा केलं. निवडणूक जाहीर होऊन तब्बल सात दिवस उलटून गेले आहेत, तरीही रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार निश्चितीचं घोडं नेमकं अडलंय कुठं, हाच प्रश्न सध्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या राजकीय पटलावर चर्चेत आहे. पाहूया याचीच इनसाइड स्टोरी. सोळा मार्च रोजी निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीचं टाइमटेबल जाहीर केलं. एकोणीस एप्रिल ते एक जून दरम्यान सात टप्प्यात यावेळी अठराव्या लोकसभेसाठी मतदान होणार आहे. तर चार जून रोजी देशभरात एकूण पाचशे त्रेचाळीस मतदारसंघात एकाच दिवशी मतमोजणी सुद्धा होणार आहे. महाराष्ट्रात एकूण पाच टप्प्यात यावेळी मतदान होणार असून सात मे रोजी तिसऱ्या टप्प्यात रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. बारा एप्रिल ते एकोणीस एप्रिल दरम्यान उमेदवाराचं नामनिर्देशन करण्याची तारीख असून वीस एप्रिलला उमेदवाराच्या नामनिर्देशनाची छाननी होणार आहे आणि त्यानंतर बावीस एप्रिल रोजी उमेदवारांना चिन्ह वाटप सुद्धा केलं जाणार आहे. इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून विद्यमान खासदार विनायक राऊत यांचे नाव डिक्लेअर होऊन जवळपास महिना उलटून गेलेला आहे, तरी अद्याप महायुतीचा उमेदवार निश्चित झालेला नाही आहे. भाजपाकडून आणि मित्रपक्ष शिवसेनेकडून या जागेवर दावे आणि प्रतिदावे केले जात आहेत. अगदी विद्यमान केंद्रीय मंत्री नारायण राणे, महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, भाजपाचे माजी आमदार प्रमोद जठार, त्यांच्यासोबतच भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांचे नाव सुद्धा लोकसभेचा उमेदवार म्हणून चर्चेत आहे. तर शिवसेनेकडून राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू रत्नसिंधू समृद्धी योजनेचे सदस्य किरण सामंत यांचेच एकमेव नाव चर्चेत आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग हा दक्षिण कोकणातील लोकसभा मतदारसंघ भाजपा असेल किंवा शिवसेना या दोघांनाही अत्यंत महत्त्वाचा आहे. मागील दोन टर्म या मतदारसंघाचे तत्कालीन शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार असलेले विद्यमान खासदार विनायक राऊत हे सध्या या मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व करतायत. आता तिसऱ्यांदा विजयी हॅट्रिकसाठी राऊत निवडणूक मैदानात आहेत. अनुभवी आणि मतदारसंघातील एकवीसशेहून अधिक गावांमध्ये प्रत्येक गावागावात पोहोचलेल्या विनायक राऊत यांच्या तोडीचा उमेदवार देणं सध्या महायुतीला महत्त्वाचं असणार आहे. या मतदारसंघात रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण, रत्नागिरी, राजापूर तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी या एकूण सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. पैकी चिपळूणमध्ये राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे अर्थातच महायुतीचे शेखर निकम हे सध्या आमदार आहेत, तर रत्नागिरीमध्ये स्वतः उद्योगमंत्री उदय सामंत हे आमदार आहेत. तसेच राजापूरमध्ये ठाकरे गटाचे शिवसेनेचे आमदार राजन साळवी आहेत. तर कणकवलीमध्ये भाजपाचे नितेश राणे, कुडाळमध्ये ठाकरे गटाचे वैभव नाईक आणि सावंतवाडीमध्ये शिंदे शिवसेना गटाचे दीपक केसरकर हे सध्या आमदार आहेत. थोडक्यात पक्षीय बलाबल पाहिले असता महायुतीला सपोर्टिव्ह ठरणारे चार आमदार तर इंडिया आघाडीला सपोर्टिव्ह ठरणारे दोन आमदार या लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सेना भाजपा युतीचे विनायक राऊत यांना चार लाख छप्पन्न हजार तेरा तर प्रतिस्पर्धी असलेले स्वाभिमान पक्षाचे पराभूत उमेदवार निलेश राणे यांना दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे सव्वीस मते मिळाली होती. एक लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्याऐंशी मतांनी विनायक राऊत यांचा विजय झाला होता. राऊत यांच्या विजयात भाजपाच्या मतांचा सुद्धा त्यावेळी मोठा वाटा होता, हे नाकारून चालणार नाही. बदलत्या राजकीय स्थितीनुसार आता विनायक राऊत यांच्यासोबत भाजपाची ताकद नसली तरी सुद्धा राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट ही ताकद भाजपाची कमतरता भरून काढण्याची खात्री विनायक राऊत यांना आहे. म्हणूनच राऊत तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक तब्बल अडीच लाख मतांनी पूर्ण करणार असं ठामपणे सांगत आहेत. आता मुद्दा हा येतो की निवडणूक जाहीर होऊन सात दिवस झाले तरी सुद्धा अद्याप महायुतीचा उमेदवार निश्चित का होत नाही? विजयी उमेदवार भाजपाचा असो की शिंदे शिवसेनेचा, तो महायुतीचाच असणार, जो पंतप्रधान पदासाठी नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करणार हे मात्र निश्चितच आहे. असं असलं तरीही बदलत्या राजकीय परिस्थितीचा फायदा उठवत कमळ निशाणीवरच लोकसभा निवडणूक लढवणारा उमेदवार असावा यावर भाजपा पक्षश्रेष्ठी ठाम आहेत. कणकवलीचे आमदार नितेश राणे यांनी तर कमळ निशाणीवर लढणाराच भाजपाचाच उमेदवार हवा हा हक्क सुरुवातीपासूनच सांगितला आहे. खुद्द पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचाही महायुती उमेदवाराला कमळ निशाणीचाच आग्रह आहे. सहा विधानसभा मतदारसंघात एकूण मतदारांपैकी सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुमारे त्रेचाळीस टक्के तर रत्नागिरी जिल्ह्यात सुमारे सत्तावन्न टक्के मतदार आहेत. येत्या लोकसभेला साधारणतः दहा लाख मतदान होण्याची शक्यता आहे. भाजपाचं म्हणणं असं आहे की त्यातील पाच लाखांपर्यंत मतदान हे भाजपा मतदारांचं असेल, तर महायुतीच्या अन्य घटक पक्षाचे मिळून आणखीन दीड लाख असं महायुतीच्या उमेदवाराला एकूण साडेसहा लाख मतदान होऊ शकेल. गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी या मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर भाजपाचाच उमेदवार या मतदारसंघातून निवडणूक लढवेल असं मीडियाला सांगितलं. तर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ असल्याचे सांगत आपल्या पक्षाच्या उमेदवारीची दावेदारी कायम ठेवली. तर दुसरीकडे भाजपाचे केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे यांनी तर हा मतदारसंघ भाजपाचाच असल्याचे सांगून भाजपाचाच उमेदवार या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवेल असं ठामपणे सांगत जाहीर ट्विट सुद्धा केलं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार असलेले महायुतीचे उमेदवार विनायक राऊत यांची पकड दांडगी आहे हे महायुतीला सुद्धा माहीत आहे.
त्यामुळेच दुधाने तोंड भाजल्यावर साहजिकच ताक सुद्धा फुंकून पिले जाते. यानुसार अद्याप महायुतीचा उमेदवार जाहीर करण्यामागे उशीर होताना दिसत आहे. शिंदे शिवसेनेकडून दावेदार असलेले एकमेव उमेदवार किरण सामंत यांची निवडणूक लढविण्याची प्रबळ इच्छा आणि सर्व प्रकारची तयारी सुद्धा झालेली आहे. परंतु महायुतीचा उमेदवार म्हणून निवडणूक मैदानात उतरताना धनुष्यबाण निशाणीवरच रणशिंग फुंकणार यावर किरण सामंत ठाम आहेत. सांगण्यात असंही येतंय की किरण सामंत यांना उमेदवारी देण्यावर भाजपा शिंदे शिवसेनेत एकमत झाले आहे. फक्त किरण सामंत यांनी धनुष्यबाण निशाणीचा आग्रह सोडावा आणि कमळ निशाणीवर निवडणूक लढवावी असा पर्याय महायुतीच्या नेत्यांमध्ये काढण्यात आला आहे. मात्र किरण सामंत यांनी विनायक राऊत यांना पराभूत करण्यासाठी कमळ ऐवजी धनुष्यबाण निशाणीचाच उपयोग जास्त होणार याची गणितं मांडली आहेत. त्यामुळे किरण सामंत हे कमळ निशाणीवरती निवडणूक लढविण्यासाठी राजी नाहीत. नेमका हाच तिढा सध्या अजून सुटला नसून त्यामुळेच लोकसभेला रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात अद्याप महायुतीचा उमेदवार निश्चितीचे घोडं अडलं आहे. निशाणी धनुष्यबाण असेल तरच लोकसभा निवडणूक लढवणार, अन्यथा भाजपाने कमळ निशाणीवर लढणारा भाजपाचा उमेदवार द्यावा असंही सामंत यांनी सांगितल्याचं समजतंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नितेश राणे कणकवली विधानसभा मतदारसंघात मिळवून देणारी लीड, सावंतवाडी मतदारसंघात भाजपाने केलेली पक्षबांधणी आणि त्यातून मिळणारी अधिकची मतं, त्यासोबतच कुडाळ मतदारसंघात सुद्धा भाजपाच्या वाढलेल्या ताकदीने महायुतीच्या उमेदवाराला मिळणारा अधिकचा मतांचा वाटा हे जसे ठामपणे भाजपा सांगत आहे, तसंच रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वाधिक मतदारसंख्या असलेल्या तिन्ही विधानसभा मतदारसंघात सामंत बंधू यांची असलेली पकड भाजपाला सध्या नजरेआड करता येत नाही आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून ठामपणे जरी उमेदवारीची दावेदारी ठोकली जात असली तरीही राज्यातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांपैकी मोदी यांचे हात बळकट करताना रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हातचा गमावण्याची भाजपा पक्षश्रेष्ठींची अजिबात मानसिकता नाही आहे. त्यामुळेच या मतदारसंघाच्या बाबतीत भाजपाकडून उमेदवाराच्या निशाणीबाबत सध्या ताक फुंकून पेले जात असल्याचं दिसून येत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.